रामकृष्ण मंडळी, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते Smile FM 90.8 radio station Akluj. आज आपण वारकरी परंपरेतील एक महत्वाचं नाव, एक महत्वाचे संत म्हणजे संत नामदेव महाराज यांच्याबद्दल माहिती जाणून घेतोय. यावर्षी आपण त्यांची 675वा संजीवन समाधी सोहळा साजरा करतोय. तर या निमित्ताने आपण दोन तज्ञांसोबत खूप सुंदर अशा गप्पा मारलेल्या आहेत. आपल्या ज्ञानामध्ये खूप चांगली अशी भर पडलेली आहे. परंतु संत परंपरा किंवा ज्ञान देण्याचं काम हे वयानुसार ठरत नाही. लहान व्यक्ती किंवा लहान मूल सुद्धा आपल्याला खूप मोठं ज्ञान देऊन जातं. आणि असेच आपल्या सगळ्यात लहान असणारे म्हणजेच अवघ्या 25 वर्षांचे असणारे, तुम्हाला तर सुरेश सूळ महाराज माहीतच आहेत, त्यांचे शिष्य म्हणजेच विठ्ठल महाराज कंधारे अवघ्या 25 वर्षांचे आहेत आणि ते आपल्याला आज संत नामदेव आणि त्यांची जी काही संत परंपरा आहे त्याबद्दल माहिती देणार आहेत. सर्वप्रथम विठ्ठलजी, तुमचं मी स्वागत करते Smile FM. Ramakrishna Hari. तर आपण गुरुकुलमध्ये शिकत आहात आणि कीर्तन किंवा मग प्रवचन हे सगळं करतात, परंतु संत नामदेव महाराज यांच्याबद्दल अजून काही माहिती आम्हाला सांगाल?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आनंदी वल्लभम ज्ञानेशंच ज्ञानमूर्तीं साक्षात प्रेमस्वरूपिणम नामदेव दयामूर्तीं नाथम वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तीं देहुक्षेत्र निवासिनम तुकाराम महाराष्ट्रम भक्तराज चतुष्टकम. तसं आपण पाहू गेलो तर आपली महाराष्ट्र भूमी ही संत भूमी म्हणून मानलेली आहे.
अगदी.
म्हणून आपण काकड्याच्या अभंगामध्ये सुद्धा त्याचं वर्णन ऐकत असतो, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. ज्या देशामध्ये संतांचा जन्म झाला तो देश सुद्धा पवित्र आहे. तसं प्रत्येक संताचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे.
अगदी.
ज्ञान म्हटलं की डोळ्यासमोर ज्ञानेश्वर महाराज उभे राहतात. ज्यांच्या जीवनामध्ये धगधगीत वैराग्य पाहायला सापडतं असे श्री तुकोबाराय. ज्यांच्या जीवनामध्ये भगवंताच्या भक्तीचं विशेष प्रेम पाहायला सापडतं ते पंढरपूर निवासी नामदेव महाराज. आणि ज्यांच्या जीवनामध्ये आपल्याला अतोनात शांती भरलेली पाहायला सापडते असे पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज. जसं आमचे गुरुजी नेहमी सांगत असतात, भिंतीवरती लावलेलं कॅलेंडर जर कधीतरी आपण बारकाव्यानं बघितलं तर त्या कॅलेंडरवरती दररोज कोणत्या ना कोणत्या संताची जयंती किंवा कोणत्या ना कोणत्या संताची पुण्यतिथी आपल्याला पाहायला सापडते.
अगदी.
ते म्हणत असतात, या महाराष्ट्रामध्ये संतांचं उभं पीक जन्माला आले.
क्या बात.
पाहिजे तेवढे कितीतरी संत आहेत.
तिकडं उत्तर प्रदेशामध्ये देव जन्माला येतो, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये संत जन्माला येतात. नवे नवे याच्याही पुढे बोलायचं झालं तर तिकडं उत्तर प्रदेशामध्ये एका आईच्या पोटी एकच देव जन्माला येतो, पण महाराष्ट्र भूमीचा विचार करायला गेला तर इथं एका आईच्या पोटी चार देव जन्माला येतात आणि ते चार संत सुद्धा बनतात. आपण नेहमी एक अभंग ऐकतो, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला भक्त आनंद वर्तला आणि आदिशक्ती मुक्ताबाई दासी जणी लागे पायी. असे चार संतही आहेत आणि ते चार देवही आहेत. म्हणून तसं संतांच्या विषयी का बोलायचं? भ्रांत जीवाला शांत होण्याकरता संत व्यक्तीकडे यावं लागतं.
अगदी.
संत काय करतात? संत करतात क्रांती, घालवतात बुद्धीची भ्रांती, करवितात विकाराची वांती आणि मनाला देतात शांती. असे अनेक संत आपल्याला या ठिकाणी पाहायला सापडतील. त्यामध्ये आपल्याला श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या विषयी या ठिकाणी बोलायचंय.
अगदी.
नामदेवांच्या जीवनाचा विचार करायला गेला तर नामदेव महाराजांच्या जीवनाचे काही सहा वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये नामदेव महाराजांच्या जीवनाचं पहिलं वैशिष्ट्य आहे, आपण ऐकलं आता, नामदेव महाराज हे पहिले आद्य कीर्तनकार आहेत.
अगदी.
त्यांनी सांगितलं की ज्यांच्या कीर्तनामध्ये भगवान परमात्म्यानं नृत्य करावं. वाळवंटामध्ये अनेक संतांची मांदियाळी, पण त्या सगळ्या संतांच्या मांदियाळीमध्ये नामदेव महाराजांनी विणा घ्यावा आणि भगवंताच्या समोर कीर्तन करावं आणि देवानं नामदेवरायांचं कीर्तन ऐकून एवढं नाचावं की ती पितांबर गळेपर्यंत नाचावं. शेजारीच असलेल्या कबीर महाराजांनी देवाला सावध करावं, देवा पितांबर गळलाय थांबा जरा. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐशे बोले कबीर. एवढं नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा प्रभाव देवावरती सुद्धा होता. म्हणून नामदेव महाराज हे आद्य कीर्तनकार आहेत. दुसरं बोलायचं झालं तर नामदेव महाराज हे आद्य हिंदी कवी आहेत. याच्या आधी हिंदीवरती भाष्य भरपूर झालं असेल, पण हिंदी अभंग रचना आणि हिंदी पद हे पहिल्यांदा नामदेव महाराजांनी घेतलेली आहेत. त्यामुळं नामदेव महाराज हे हिंदी पहिले कवी आहेत. तिसरा मुद्दा मांडायचा झाला तर नामदेव महाराज हे सकल संत परंपरेचे आद्य चरित्रकार आहेत. आता सर बोलून गेले आपल्याला, ज्ञानेश्वर महाराज आहेत, निवृत्तीनाथ महाराज आहेत, मुक्ताबाई आहेत, सोपान काका आहेत. या सगळ्या संतांचे चरित्र आपल्याला ऐकायला मिळतात. हे सगळे संतांचे चरित्र कुणी लिहिले असतील ते नामदेव महाराजांनी लिहिलेले.
नवे नवे ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याचे अभंग असतील, प्रत्येक संतांच्या समाधी सोहळ्याचे अभंग मालिकेमध्ये आपण जर बारकाव्यानं बघितलं तर ते सगळे अभंग जवळपास नामदेव महाराजांच्या लिखित आहे. म्हणून जेवढे काही संत चरित्र आता कीर्तनकार सांगतात, प्रवचनकार सांगतात, कथाकार सांगतात, या सगळ्यांना जर कुणाचा अनुवाद असेल तर ते नामदेव महाराजांचा आहे. म्हणून नामदेव महाराज पहिले संत चरित्रकार सुद्धा आहेत. पुढचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर नामदेव महाराजांच्या घरातले सगळे संत सुद्धा आहेत. नामदेव महाराज तर संत आहेतच, पण महाराजांचं एक प्रमाण आहे, संतांचे ते आप्त नव्हती संत असं म्हणतात. पण हे प्रमाण नामदेव महाराजांच्या जीवनाला लागू पडत नाही. कारण नामदेव महाराजांच्या जीवनाचा विचार करायला गेला तर नामदेव महाराजांच्या घरामध्ये 14 जण आहेत. जसं आता आपण पाहू गेलो की दामो शेट्टी आणि गोनाबाई हे नामदेव महाराजांचे आई वडील आहेत. स्वतः नामदेव महाराज, राजाई माता हे दोघ जण आहेत. त्याच्यानंतर नारा, विठा, गोंदा, मादा ही 4 मुलं, येसाई, लालाई, गोडाई, साखराई या 4 सुना, लिंबाई नावाची कन्या आणि आऊबाई नावाची बहीण महाराजांची आहे. हे सगळे जण तर आहेतच आणि दासी असणाऱ्या जनाबाई, या सगळ्यांनी सुद्धा एक फक्त सुनबाई ज्या वेळेस बाहेर गेल्या होत्या बाळंतपणासाठी आणि त्या तिथं नव्हत्या, पण जनाबाई सहित 14 जणांची समाधी आपल्याला नामदेव महाराजांच्या त्या ठिकाणी पायरीमध्ये पाहायला सापडते. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे संत पाय हिरे देतीवरी, आता आपण प्रमाण बघून गेलो. आधी त्याप्रमाणे नामदेव महाराजांच्या घरातले सगळे संत सुद्धा आहेत. नामदेव महाराजांच्या जीवनाचं सगळ्यात शेवटचं वैशिष्ट्य पाहायचं झालं तर नामदेव महाराज हे आपल्या वारकरी संप्रदायाचे स्टार प्रचारक आहेत. इथं तर प्रचार नामदेव महाराजांनी केलाच केला, पण नामदेव महाराजांनी भारत भ्रमंती करून जवळजवळ 5 राज्यामध्ये 18 जिल्ह्यात 151 स्मृती मंदिरं नामदेव महाराजांची बघायला मिळतात आपल्याला. आणि गुरु ग्रंथ साहेबामध्ये 16 संतांची पद आहेत. त्या 16 संतांच्या पदामध्ये एकट्या नामदेव महाराजांचे महाराष्ट्रातले संत म्हणून 61 पद आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराज ज्या वेळेस तीर्थयात्रा करायला गेले त्यावेळेस त्या तीर्थयात्रेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजांना तहान लागली म्हणून पाणी पिण्याकरता ज्या विहिरीच्या समोर दोघेही उभे राहिले, ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या योग सामर्थ्याच्या बळावरती तिथून एकटे पाणी प्यायले. पण बरोबर नामदेव महाराज होते. नामदेव महाराजांना काही ते पाणी मिळालं नाही, पण नामदेव महाराजांनी मात्र आपल्या भक्तीच्या सामर्थ्यानं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फिरत असताना भक्तीच्या नामस्मरणाच्या सामर्थ्यावरती.
कोरडी असलेली विहीर, त्या विहिरीला नामस्मरणाच्या बळावरती नामदेव महाराजांनी उन्हाळ्याच्या दिवसात तुडुंब भरायला लावली. हे नामदेव महाराजांचं नामाचा महिमा आहे आणि भगवंताविषयीचं अलौकिक असलेलं नामदेवरायांच्या विषयीचं प्रेम आहे. त्या विहिरीचं संशोधन 1972ला डॉक्टर अशोक कामत यांनी केलं. आणि ते करत असताना त्यांनी बघितलं की ती विहीर किती वर्षापूर्वीची किंवा त्या विहिरीचा तळ त्यांनी बघितला, तो दगड खाली रवलेला बघितला तर तो हजारो वर्षांपूर्वीचा निघाला. म्हणजे नामदेव महाराजांनी योग सामर्थ्याच्या बळावरती हजारो वर्ष तळ असलेली, दगड असलेली ती विहीर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोरडी असलेली विहीर स्वतःच्या सामर्थ्यानं, भक्तीच्या सामर्थ्यानं तुडुंब भरायला लावली. हे नामदेव महाराजांचं सुद्धा तेवढंच श्रेष्ठत्व आहे. शिवाय आपण भगवंताला विठ्ठल या नावानं तर संबोधलं जातं असं आपण बघतो, परंतु भगवान पंढरीनाथाला पांडुरंग हे नाव जर कोणी दिलं असेल तर देवाला पांडुरंग हे नाव नामदेव महाराजांनी दिलं. त्याची एक कथा आख्यायिका अशी सांगितली जाते की लहान वयामध्ये नामदेव महाराज ज्यावेळेस भगवंताच्या जवळ यायचे आणि जवळ आल्याच्या नंतर सकाळच्या वेळी जर नामदेव महाराज आले तर देवाला विविध रंगाचा अभिषेक चालायचा. आता सुद्धा आपण जर बघितलं तर देवाच्या मूर्तीला केशरी रंगाचा अभिषेक घातला जातो. पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक, त्याच्यानंतर केशरी रंगाचा, पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा, हिरव्या रंगाचा अभिषेक घातला जातो. पण एक दिवस घडला असं, असा अभिषेक चालू असताना नेमकं नामदेव महाराज पुढे आले आणि देवाकडे पाहत असताना त्यावेळेस देवाच्या अंगावरती अनेक प्रकारचे अभिषेक त्या ठिकाणी ओतले गेले आणि नामदेवराय ज्यावेळेस पाहत होते त्यावेळेस देवाच्या अंगावरती पांढरा रंग ओतत होते. तिथले काही बडवे असतील, पुजारी लोक असतील, देवाला पांढऱ्या रंगाचा अभिषेक घातल्यानंतर आधीच सगळे रंग घालून झालते, त्याच्यावरती पांढरा रंग ओतल्यानंतर भगवंताची मूर्ती एक वेगळीच दिसायला लागली. आणि त्याच्यामध्ये नामदेव महाराज ती मूर्ती पाहायचे आणि पांढरा रंग ओतत असताना नामदेव महाराज तो पांढरा रंग म्हणत म्हणत नाचायला लागले. आणि मग नामदेव महाराज म्हणायला लागले, पांढरा रंग, पांढरा रंग, पांढरा रंग, पांडुरंग, पांडुरंग असं म्हणत म्हणत पांढऱ्या रंगाचं नाव विशेष नामदेव महाराजांनी देवाला पांडुरंग असं या पद्धतीने दिलं. नामदेव महाराजांचंही देवावरती एवढं प्रेम होतं आणि देवाचंही नामदेव महाराजांवरती एक विशेष प्रेम होतं. देवाला राऊळामध्ये नामदेव महाराज जर आलेले दिसले नाहीत तर देव स्वतः विटेवरून खाली यायचे आणि खाली आल्याच्या नंतर देव नामदेव महाराजांच्या घरी जायचे आणि नामदेव महाराजांना म्हणायचे, देव आल्यानंतर नामदेव महाराज विचारायचे, देवा इकडं कस काय, राऊळ सोडून तुम्ही आमच्या घरी काय करताय? त्यावेळेस नामदेव महाराजांना विचारल्याच्या नंतर देव सांगायचे, अरे बाबा, तू राऊळामध्ये मला दिसला नाही, तुझी पायामध्ये बांधलेल्या चाळांचा घुंगराचा आवाज मला आज आला नाही, तू वाजवलेल्या विण्याचा झंकार मला आला नाही, ती चिपळीचा आवाज आला नाही आणि लाल पगडी दिसली नाही तर मला सुद्धा राऊळामध्ये करमत नाही. त्यामुळं देव राऊळ सोडायचे आणि नामदेव महाराजांच्या घरी यायचे. एक प्रसंग असा सांगितला जातो की जेवढी पांडुरंगाची नामदेवरायांच्या विषयीची निष्ठा आहे तेवढी नामदेवरायांची सुद्धा देवाविषयीची एवढी निष्ठा होती की एक दिवस दिवाळीचा सण होता आणि गोनाबाईंनी नामदेव महाराजांना सांगितलं की नामा, अरे आज दिवाळी आहे, दिवाळीचा सण आहे, दिवाळीची पहिली आंघोळ आहे, तुम्ही सगळेजण तर आहातच, पण देव आपला घरी आला नाही तर हा दिवाळीचा सण इथं साजरा होऊ शकणार नाही, जा तू देवाला बोलावून आण. नामदेव महाराज लाडके असल्यामुळं देवाचे आईचे शब्द ऐकले, धावत पळत राऊळामध्ये गेले आणि देवाला हात जोडला आणि सांगितलं, देवा आज दिवाळी, दिवाळीचा सण आहे, दिवाळीची पहिली आंघोळ आहे आणि तुला आईनं घरी अभ्यंग स्नानाकरता बोलवलेलं आहे. असं देवानं ऐकल्यानंतर देव नामदेव महाराजांना म्हणतात, अरे नामा बरोबर आहे, तू अभ्यंग स्नानाकरता दिवाळीच्या दिवशी मला बोलवतोय, पण इथं पहाटेच्या कालावधीमध्ये दररोज माझी काकड आरती असते आणि त्या काकड आरतीला काय साधी लोक नसतात. महाराज वर्णन करतात, त्रिशूर डमरू घेऊन आला गिरजेचा कांत, इथं साक्षात महादेव परमात्मा येतात, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत मला बघायला गर्दी असते आणि मी जर त्या काकड आरतीला नसलो तर फार मोठं संकट ओढावेल, मी तुझ्या घरी येऊ शकत नाही. पण नामदेव महाराजांचा हट्ट होता, पडता जडभारी नियमा नटळे निर्धारी. नामदेवराय म्हटले, मी तुला इथून घेऊन गेल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मग देवाना विचार, मग आता काय करायचं? नामदेव महाराज सांगतात, मग असं कर, तू विटेवरून खाली उतर, तू माझ्या घरी स्नानाला जा, तू स्नान करून येईपर्यंत मी तुझ्या जागेवर उभं राहतो.
क्या बात है.
त्याला काय होतंय, असं म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तुम्ही घरून स्नान करून येई तोपर्यंत मी तुमच्या जागेवरती उभं राहतो. असं म्हटल्यानंतर देवानं नामदेवरायांना सांगितलं, ठीक आहे, मी घरी जातो, स्नान करतो, परंतु तुला इथं उभं राहत असताना माझ्या काही अटी आहेत.
बर.
नामदेव महाराज सांगतात, सांगा काय अटी? देव सांगतात, आई पहाटेच्या कालावधीमध्ये पुजारी लोक येतील, बडवी लोक येतील, महाद्वार उघडतील आणि महाद्वार उघडल्यानंतर तुला थंड पाण्यानं आंघोळ घालतील, त्यावेळेस अजिबात आरडाओरडा करायचा नाही. नामदेवराय म्हटले, ठीक आहे, नाही आरडाओरडा करत, पुढची आट सांगा. पुढे सांगतात, तुझ्या तोंडाला लोण्याचा गोळा लावला जातो, तो लोण्याचा गोळा लावला जाईल त्यावेळेस तो गोळा तो तोंडानं चाखायचा नाही, मी चाकत नाही, पण तुझ्या तोंडाला लावल्यानंतर तू एखादा कण खाण्यासाठी बघशील आणि त्या पुजाऱ्यांच्या लक्षात येईल.
पुढं ते सांगतात, देवा पुढची अट काय आहे? तुला सहस्त्र दीपांना ओवाळण्यात येईल, ते दीप तू डोळे उघडून बघायचे नाही.
नाही.
अशा नामदेवरायांना देवानं अटी सांगितल्या. देवानं सुद्धा सांगितल्याच्या नंतर नामदेवराय म्हणतात, ठीक आहे, मला सगळ्या अटी तुझ्या मान्य आहेत, पण तू आंघोळीला चल. मग मात्र नामदेव महाराजांनी सगळ्या अटी मान्य आहेत असं दाखवतात. या जगाचा मालक विटेवरून खाली उतरतो आणि नामदेव महाराजांची लहान अवस्थेतली प्रेमाची छबी भगवंताच्या जागेवरती येऊन उभे राहते आणि भगवान परमात्मा नामदेवरायांच्या घरी अभ्यंग स्नानाकरता जातात.
वा.
एक पद असं सांगितलं जातं. काय त्या स्नानाचा थाट आहे? सण दिवाळीचा आला, नामा राऊळाशी गेला, हाती धरोनी देवाला, हाती धरोनी देवाला, म्हणे चलावे घराला, म्हणे चलावे घराला, देव घरासी आणले, चंदन पाटी बैसविले, चंदन पाटी बैसविले, गोनाईने उठणे केले, दामो शेट्टीने नाईले, दामो शेट्टीने नाईले, पदर माथ्याचा काढिला, बाळनंदाचा पुशेला, बाळनंदाचा पुशेला, हाती घेऊन आरती, चक्रपाणी ओवाळी ती, चक्रपाणी ओवाळी ती. भगवंताच्या फराळाचा थाट काय सांगायला नको. लाडू काय, चिवडा काय, करंजा काय, सगळं काही देवाला अर्पण केलं. पण इकडं देवाच्या लक्षात आलं की माझा नामा कटावरती कर ठेवून विटेवर उभा राहिलाय, तो कसा दिसतोय हे बघण्याची आस देवाच्या मनामध्ये लागली.
हा. वा.
आणि देव धावत पळत रावरामध्ये येतात आणि रावळामध्ये असलेल्या नामदेव महाराजांना विटेवरती बघून देवालाच एवढा आनंद होतो की देवाला असं वाटतं की बाबा नामा तूच या विटेवरती उभा राहा. एवढी नामदेव महाराजांच्या विषयी आणि भगवंताच्या विषयीचा दोघांचा एकमेकाच्या विषयी जिव्हाळा होता.
क्या बात.
नामदेव महाराजांची पंढरी क्षेत्राविषयीची अनन्यता वेगळीच आहे. नामदेव महाराज भरपूर तीर्थयात्रा करून आले, नवे नवे सगळीकडे प्रचार सुद्धा केला, पण पंढरपुराविषयीची नामदेव महाराजांची अनन्यता एवढी होती की त्यांनी सांगितलं, ज्या वेळेस ज्ञानेश्वर महाराज आले, नामदेव महाराजांना सांगितलं की तुम्ही माझ्या बरोबर तीर्थक्षेत्राला चला, पण त्यांनी सांगितलं मी दुसरा कोणता देव पांडुरंगाशिवाय मानत नाही. त्यांच्या चरित्रामध्ये महाराजांनी अभंगामध्ये वर्णन केलं, कटावरी कर नाही ज्या देवाचे, नेगे मी तयाचे दर्शन, मी त्या देवाचं दर्शन सुद्धा घेत नाही. पण ज्यावेळेस पांडुरंगानं सांगितलं माऊली म्हणजे दुसरं तिसरं कोण नाही, माझाच अवतार आहे, लोपले ज्ञान जगी हितने न ते कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, अशी पूर्ण खात्री पटल्यानंतर दोघे तीर्थक्षेत्र करून पंढरी नगरीमध्ये येतात.
क्या बात.
पण पंढरपुरामध्ये आल्यानंतर एक अलौकिक विशेष असं पंढरी नगरीच आहे की नामदेव महाराजांना पंढरी क्षेत्राविषयी करमत नव्हतं, दुसरीकडे जात होते पण तिथं सारखं सारखं यावं वाटत होतं. एक प्रसंग असा शेवट सांगतो की दोघेही काशीला गेले, ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज.
काशीला गेल्यानंतर गंगेचं स्नान करायला गेले. साक्षात विश्वनाथ भगवंतांना ज्ञानोबारायांचा हात त्या ठिकाणी धरला आणि स्नानाकरता गेले. तिथं सांगितलं जातं, ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत. म्हणजे विश्वनाथ भगवंतानं ज्ञानेश्वर महाराजांचा हात धरला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेवरायांचा हात धरला. म्हणजे देवाला ओळखण्याकरता ज्ञान लागतं, पण देवाच्या जवळ जाण्याकरता नाम लागतं. ही अशी सांगड आपल्याला बघायला सापडते. आणि झालं असं, दोघी तीर्थक्षेत्रावरून फिरत असताना गंगेच्या स्नानाला आतमध्ये आले आणि ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज गंगेमध्ये स्नान करत असताना ज्ञानेश्वर महाराज गंगेमध्ये बुडी घ्यायचे आणि बुडी घेऊन ज्ञानेश्वर महाराज म्हणायचे जय गंगे. नामदेव महाराज ज्यावेळेस बुडी गंगेमध्ये घ्यायचे त्यावेळेस म्हणायचे जय चंद्रभागे. ज्ञानेश्वर महाराज बघायचे, नामदेव महाराजांना विचारलं, अहो तुम्ही गंगेमध्ये स्नान करताय जय चंद्रभागे का म्हणताय? नामदेव महाराजांनी असं उत्तर दिलं ज्ञानेश्वर महाराजांना, तुम्ही मला भारतातील कोणत्याही नदीमध्ये स्नानाला न्या, पण माझ्या मुखातून जय चंद्रभागेच येईल. ही चंद्रभागेविषयी पंढरी क्षेत्राविषयीची नामदेव महाराजांची अनन्यता आहे. दुसरीकडे सगळीकडे जाऊन आले, पण पंढरी क्षेत्राविषयीची पांडुरंगाविषयीची अनन्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला सापडते. असे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज आहेत आणि त्यांच्या 675व्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी संपूर्णच अकलूजमधील आमचा संपूर्ण शिंपी समाज वर्ग, संत नामदेव महाराज शिंपी समाज वर्ग आणि त्याचबरोबर तुम्ही Smile FM 90.8 या सर्वांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शेवटी एवढंच बोलेल की ज्या नामदेव महाराज स्टार प्रचारक म्हणून स्वतःच्या नावापुढे आपला शिक्का केला, तसं आपणही सर्वांनी महाराष्ट्र नव्हे तर राज्याबाहेर सुद्धा नामदेव महाराजांचा प्रचार आणि भक्तीचा प्रचार, नामस्मरणाचा प्रचार आपल्या हातून व्हावा, एवढीच या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. खर तर खूप बोलण्यासारखं आहे, वेळ कमी आहे आणि एवढं सगळं ज्ञान तुम्ही दिलेलं आहे. आणि जसं की मी सुरुवातीलाच म्हटलं की ज्ञान देण्यासाठी वयाची अट नसते. लहान मुलं सुद्धा आपल्याला खूप मोठं ज्ञान देऊन जातं. लहान मुलंच काय, हा उभा निसर्ग आपल्याला खूप मोठं भलं असं ज्ञान देऊन जातं. आणि म्हणूनच अवघ्या 25 वर्षांचे असलेले विठ्ठल महाराज कंधारे यांनी एवढं सुंदर ज्ञानार्जन केलेलं आहे आज आपल्या सगळ्यांसाठी. तर त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा आभार मानते. Thank you so much.
Ramakrishna.
Ramakrishna Hari. तर मंडळी, भेटूयात लवकरच. ऐकत राहा Smile FM 90.8 radio station Akluj. Smile करो, अच्छा लगता है.